आंदोलन करता का शो करता?
गोष्ट आहे, मी स्वतः प्रांत अधिकाऱ्यांना कॉल केलेला होता, तहसीलदारांना कॉल केलेला होता, नायब तहसीलदारांना निवेदन घेण्यासाठी पाठवतो असं त्यांनी सांगितलं होतं. अतिशय शांततेच्या मार्गानं आम्ही आंदोलन करत असताना प्रशासनाची इच्छा नाही की आम्ही आंदोलन शांततेनं पार पाडावं. आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने दूध वाटून सरकारचा एक वेगळ्या प्रकारचा निषेध आम्ही करत होतो, परंतु अशा पद्धतीनं तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी पायंडा पाडलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही आंदोलन करायचं, स्वतः तहसीलदार या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी यायचे. आज नायब तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी येतो असं त्यांनी सांगितलं, ते आलेले नाहीत. शिवसेनेच्या वतीनं आम्ही या सगळ्या लोकांचा जाहीरपणानं निषेध करतो. ही गोष्ट अतिशय चुकीची असून सरकारच्या इशाऱ्यावर अशा प्रकारचे अधिकारी देखील चुकीच्या पद्धतीने वागत आहेत असं माझं या ठिकाणी ठाम मत झालेलं आहे. त्यामुळं आम्ही अतिशय शांततेच्या मार्गानं चालवलेलं आंदोलन आता थोडंसं उग्र करत आहोत. जोपर्यंत तहसीलदार, नायब तहसीलदार, प्रशासनाची लोक या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता हा सोडणार नाही, अशा प्रकारची भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.